नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सवाला सकाळी सुरुवात झाली आणि आता अ, अवघा पाऊण तास उरलेला आहे आणि त्यातच आपण कळवण तालुक्याचा अ, मतदानाचं महाकव्हरेज घेता घेता सुरगाणा पोहोचलेलो आहोत. आणि सुरगाणा तालुक्यामध्ये अ, प्रशासनाने आदर्श मतदान केंद्र दिलेलं आहे, ते म्हणजे भिंतघर. त्या भिंतघरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं येता येताच अ, एक सुंदर असं नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आम्ही जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्या ग्रामस्थांनी, अ, तिथल्या गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी आमचा देखील अ, फुल दे- फुल आणि पुष्पगुच्छ देऊन आमचा सत्कार केला आणि प्रत्येक मतदारांचा या ठिकाणी आदर केला गेला. अ, म्हणूनच हे भिंतघर एक प्रकारे गुलाबी गाव म्हणून संबोधलं जातं आणि ते त्याची प्रचिती आपल्याला पाहायला मिळाली. ह्या मतदान केंद्रावर अ, पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त, पोलीस बांधव आपले अ, कर्तव्य चोख बजावताना या ठिकाणी दिसत आहेत. याच.